तर सगळ्यात अगोदर आता इथे मच्छी मॅरिनेट करून घ्यायची आहे. हळद घालून घ्यायची आहे. मच्छीला मी याच्या अगोदर मीठ दोन वेळा लावून घेते, त्यामुळे आता मी इथे मिठाचा वापर थोडासा कमी करणार आहे. आगूळ घेतलेला आहे, ज्याला कोकमाचा रस बोलतात. तुम्ही लिंबू पिळलात तरी चालेल. आणि किंचितसं मीठ घालायचं याच्यामध्ये. आता हे मच्छीला छान असं लावून घ्यायचं. आता याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे. दोन चमचे इथे मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. घरगुती गरम मसाला घेतलेला आहे आणि आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. छान असं मिक्स कर एक मच्छीला लावून घ्यायचा मसाला. मच्छी मी मॅरिनेट करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही फक्त एक पंधरा मिनटं अशीच झाकून ठेवायची आहे, म्हणजे त्याला मसाला छान लागला जातो. मच्छी फ्रायसाठी इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते घालायचं आहे. अर्धा चमचा हळद, लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी मच्छी मॅरिनेट करून ठेवली होती, तर ती आता एक एक करून या पिठामध्ये छान असं रवा लावून घ्यायचा. तेलामध्ये रवा पडला जातो, त्यामुळे तो थोडासा असा प्रेस करूनच घ्यायचा. परत प्रेस करायचा, परत दुसऱ्या बाजूने थोडासा असा वर घालायचा आणि परत असं प्रेस करायचं, म्हणजे तो छान मच्छीला लागला जातो. एक एक करून मच्छी याच्यामध्ये ठेवून घ्यायचे.
सगळी मच्छी इथे मी घालून घेतली आहे. आता तेल घालायचं आहे सावकाश. तुम्ही अगोदर तेल घातलात तरी चालेल, पण मी मच्छी घातल्यानंतर थोडंसं साईडने तेल घालते, म्हणजे ते छान मच्छीला लागलं जातं आणि पटकन रवा सुटला जात नाही. मच्छी घातल्यानंतर ती लगेच परतवायची नसते, ती एका बाजूने छान अशी भाजायला द्यायची, त्याच्यानंतरच ती परतवायची. आणि सावकाश परतवायची आहे. छान असा हलवा फ्राय झालेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. लगेच मच्छीवर झाकण ठेवायचं नाही, एक पंधरा ते वीस मिनटं मच्छी अशीच ठेवायची आहे गॅसवरती. लगेच जर झाकण ठेवलात तर मच्छी मऊ पडते, म्हणून लगेच मच्छीवरती झाकण कधीच ठेवायचं नाही. आणि थोडीशी अशी सरकवून ठेवायची. त्याचा दुसरा भाग जो आहे तो थोडासा परतवून ठेवायचा, म्हणजे तो करपला जाणार नाही खाली.